तर रात्री सहकार नगर पोलीस स्टेशनला तोडफोड झाली एका आरोपीने एवढी पोलीस असताना अशी तोडफोड कशी केली काय करत आहे सहकार नगर पोलीस स्टेशन मध्ये एक तीनशे चोपन्न चा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंडे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंडे जितेंद्र लोंडे हे पाहिजे आम्हाला होते सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी ते पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते त्यावेळी हा ऋषिकेश लोंडे त्या ठिकाणी उपस्थित त्याचा भाऊ सुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळचा पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही त्याच्या डोळ्यात केलेला होता तरी त्यांनी सितापिंनी त्यांना अटक केलं अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ते ठिकाणी व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचे तोडफोड त्यांनी केलेली आहे यापैकी ऋषिकेश लोंडे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोकाचा गुन्हा दाखल होता त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे त्यामध्ये तो बाहेर होता त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन सुद्धा झालेली होती त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही करत आता बीएनएस एकशे एकवीस दोन आणि एकशे बत्तीस या प्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे त्यांनी पेपर स्प्रे घरी त्याच्या मारलेला घरी मारले जो आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे आपण दोन्ही ऑपरेशन दरम्यान आपण प्रिकॉशन्स घेतले नव्हते का की आपल्याला कल्पनाच झाली नाही की तो असा राडा करेल तो पोलीस स्टेशन राडा म्हणजे घरी त्यांनी घरी घरी त्यांनी पेपर ते स्प्रे मारलेला होता त्यांनी हत्यार कोणतं वापरलेलं नव्हतं फक्त पेपर स्प्रेच वापर केलेला वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं ऑफिस आहे ते सुद्धा त्याला तोडफोड केली म्हणजे त्याची इतकी मजल कशी जाते का पोलीस नव्हते का कुठे कर्मचारी नव्हते का आता आम्ही जवळपास अकरा वाजले तरी पाहतोय वरिष्ठ अधिकारीची वाट पाहतोय अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी कुठला वरिष्ठ अधिकारी नसतो मी पियाने विचारलेलं होतं पी आय ससूनला गेले असं त्यांनी मला सांगितलेलं होतं सर केबिन जी आहे जसं त्यांनी सांगितलं वरिष्ठ पोलीस निरीक्षण केलेलं आहे तोडफोड झाली बाजूला तोडफोड झाली आपल्याकडे स्टाफ असताना एखाद्या रेकॉर्ड वरील आरोपीची एवढी मुजुरी कशी होते कारण याच्या आधी पण त्याला शिक्षा झाल्या नाही त्याच्यावरती आता जुना एकोणीशे तीनशे त्रेपन्न आणि तीनशे त्रेपन्न तीनशे तेहतीस वापरू आम्ही त्यांना त्याला अटक करू त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झालेली आहे तो एमपीडीए साठी सुद्धा एकदम फिट आहे त्याच्यावरती सर्व लिगल ऍक्शन कारण त्याच्या सिंगल आरोपी आहे मी बघून घेतो त्याच्याबद्दल मात्र मोकामध्ये तो बेल वरती आहे त्याचा बेल रक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो नाही त्यांचे डोळे जळजळत आहेत अदरवाईज बाकीचे माहिती काल हा प्रकार जो घडलेला आहे तो साधारणपणे तीन ते साडेतीन वाजता घडलेला आहे त्यानंतर त्यांना इथं ठेवून सकाळी पाठवलं परेड काढतात मुंडांची शुअरिटी देतात की यांच्यावर कारवाई होईल सगळे होईल आणि सर्वसामान्य लोकांना सेफ राहतील असं विश्वास संबोधन करायचा प्रयत्न करतात दुसरीकडं असा प्रश्न निर्माण होतो तर पोलिसच सेफ आहेत का अशा पद्धतीने जर आरोपीच राहणार करत असेल आरोपी हा काल जो पकडलेला होता तो नशेत होता असं कळते नशेत केलेलं जरी असलं तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे अशा प्रकारच्या सर्व प्रिव्हियस रेकॉर्ड असलेल्या आरोपींची वारंवार झडती घेत असतो त्यांना चेकिंग करत असतो याही आरोपीला काल अशाच शोधासाठी ते गेलेलं होतं आणि त्यांनी हात्याराचा वापर ऐवजी पेपर स्प्रे चा वापर केलेला आहे आणि या परिमंडळ दोनच्या हातीमध्ये जे कोणी रेकॉर्डचे गुन्हेगार असतील

त्यांच्यावरती क्रॉस गुन्हे दोन्ही गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती अद्यापपर्यंत अटक केलेले नाही त्यांच्याबद्दल ना पूर्ण चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा म्हणाले की पोलीस सहकार्य करत नाही तिथे स्टाफ व्यवस्थित लोक येत नाही किंवा जे तक्रारदार आहेत त्यांच्या सुद्धा इतन पामन लोकांच्या तक्रारी असतात आधी काही कोण उचलत नाही